हॅलो फ्रेंड्स, नमस्ते विद्यार्थी मित्रांनो. आपण वर्तुळाचा परिघ आणि क्षेत्रफळ यावरील आधारित नमुना प्रश्न सोडवत आहोत. पहा या ठिकाणी प्रश्न, एक केंद्री दोन वर्तुळाचे परिघ अनुक्रमे 132 मीटर व 88 मीटर आहे, तर त्यांच्या वर्तुळा क्षेत्रफळातील फरक किती? पहा, दोन वर्तुळ आहेत आणि ही दोन्ही वर्तुळ एकाच केंद्रामध्ये आहेत, एक केंद्री आहे. ते हे एक वर्तुळ घेतलं, त्याची त्रिज्या परिघ दिलेला आहे 88 मीटर आणि दुसरं एक वर्तुळ आहे त्याची त्रिज्या आहे परिघ आहे 132 मीटर. तर मग याचा क्षेत्रफळातील फरक किती? आता आपल्याला या ठिकाणी परिघावरून प्रथम आपल्याला त्यांची त्रिज्या काढली पाहिजे. मग त्रिज्या काढण्यासाठी काय सूत्र आहे? त्रिज्या काढण्यासाठी 2 पाय आर, ओके, किंवा पाय डी. आता वर्तुळाचा परिघ पहा, सूत्र आहे वर्तुळाचा परिघ बरोबर पाय डी, 2 पाय आर वापरू. ओके, दुसऱ्या वर्तुळाचाही काढताना परिघ काढायचा आपल्याला, परिघ बरोबर 2 पाय आर. आता यापेक्षा आपल्याला त्रिज्या काढायची म्हटल्यावरती काय होईल सूत्र पहा बरं, आर बरोबर, हे सूत्र आपलं पाठ असलं पाहिजे, परिघ भागिले 2 पाय, 2 पाय म्हणजे 22 अंश छेद 7, म्हणजे काय होईल सूत्र, आर बरोबर परिघ गुणिले, हे उलट केलं तर 22 दुने 44 होईल, 44 अंश छेद 7, संक्षिप्त त्याला उलट केलं तर 7 छेद 44. हे सूत्र वापरणं गरजेचं आहे. आता पहिल्या वर्तुळाचा परिघ दिलेला 132, 132 रेडियस काढताना आर बरोबर 132 गुणिले 7 अंश छेद 44, 44 त्रिक 132, 7 त्रिक 21. ही पहिल्या वर्तुळाची त्रिज्या 21 सेंटीमीटर आली. दुसऱ्या वर्तुळाचं परिघ बरोबर 2 पाय आर, आर बरोबर परिघ गुणिले 7 भागिले 44 लिहिण्याऐवजी 2 गुणिले 22 लिहिलं तरी चालेल. परिघ दिलेला आहे 88, 88 गुणिले 7 भागिले 2 गुणिले 22. आता इथे आपण गुणाकार केला होता, 22 गुणिले 44 केलं होतं, 744. इथे वेगळं वेगळं स्वतंत्र ठेवलं आहे. संक्षिप्त रूप देऊ, 22 एके 22, 22 चौक 88, बे एक बे, बे दुने 4, म्हणजे 7 दुने 14, म्हणजे 132 मीटर, मीटर आहे, सेंटीमीटर नाही, मीटर आहे, मीटर. तर 132 मीटर परिघ असणाऱ्या वर्तुळाची त्रिज्या 21 मीटर येते. तर 88 मीटर परिघ असणाऱ्या वर्तुळाची त्रिज्या 14 मीटर येते. आता आपल्याला क्षेत्रफळातला फरक विचारलेला आहे, म्हणजे काय केलं पाहिजे आपल्याला, त्यांचं क्षेत्रफळ काढलं पाहिजे. आता क्षेत्रफळाचं काय सूत्र आहे? क्षेत्रफळ बरोबर पाय आर स्क्वेअर. सूत्र आहे क्षेत्रफळ बरोबर पाय आर स्क्वेअर. हे लिहून घ्यायचं संपूर्ण. मग पहिल्याचं 21 आहे, म्हणजे 22 अंश छेद 7 गुणिले 21 गुणिले 21, वर्ग लिहित बसायचं नाही. मग 22 7 त्रिक 21, 22 त्रिक 66 गुणिले 21 केले तर इथं येणारे 21 सक 26 असे, आचार्य 12, 21 सक 26 असे, 126 आणि 12 138, 1386 चौरस मीटर हे पहिल्या वर्तुळाचं आलं क्षेत्रफळ. दुसऱ्या वर्तुळाचं क्षेत्रफळ पुन्हा पाय आर स्क्वेअरमध्ये किंमत भरावी लागेल, पाय आर स्क्वेअर याच्यामध्ये याचा आपल्याला त्रिज्या 14 आहे, हे 22 अंश छेद 7 गुणिले 14 गुणिले 14, 7 दुने 14, हे 22 दुने 44 गुणिले 14 किंवा 22 गुणिले 28, कोणतंही वापरू शकता. 22 14 दुने 28 केले तर 22 गुणिले 28, 28 दुने 56, शी 6 चाले 5, 28 दुने 56 5, 61 616. आणि आपल्याला विचारलं आहे त्या दोन्हीमधला फरक. मग पहिल्या वर्तुळाचं क्षेत्रफळ आलेलं आहे 1386 चौरस मीटर आणि दुसऱ्याचं आलेलं आहे 616. याच्यामधला फरक काढायचा आहे. 7न 6 गेले 0, 8तनं 1 गेले 7, 13तनं 6 गेले 7, 770. जे कोणत्या पर्यायामध्ये दिलेलं आहे? पर्याय क्रमांक 4मध्ये उत्तर. त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. आता हे संपूर्ण लिहून घ्यायचं आहे विद्यार्थी मित्रांनो, हे व्यवस्थित समजून घ्या.
आता हे इथं आपण दोन्ही क्षेत्रफळ काढून त्याच्यामध्ये केलं, तर यांची जर क्षेत्रफळ पाय आर स्क्वेअर वजा पाय आर स्क्वेअर केलं असतं, पायला पाय गेला असतं, पाय कॉमन काढला असता, R square minus R square घेतलं असतं. पहा आपण ते समजून घ्या, वरचं तुम्ही लिहून घ्या, म्हणजे मला ते वरचं पुसता येईल, मला हे अजून शॉर्टमध्ये तुम्हाला समजून देता येईल, आपल्याला ट्रिक्स वापरता येतील. पहा झालं का लिहून? पहा पटपट पटपट लिहून घ्यायचं, म्हणजे ज्याद्वारे तुम्हाला हे गणित पटकन समजलं पाहिजे. लिहून घ्या पटकन. लिहून घ्या पटकन. आता हे कसं आपल्याला शॉर्टमध्ये सोडवता आलं असतं पहा. पहा दोन्ही वर्तुळाचं क्षेत्रफळ याचा फरक विचारलेला आहे, म्हणजे काय झालं असतं, pi r square minus pi r square. याच्यामध्ये कॉमन काढलं असतं, पाय कॉमन निघालं असतं, कंसामध्ये राहिलं असतं R square minus R square. मग पहिल्याची त्रिज्या किती आहे, 21 आहे, 21चा वर्ग किती येतो 441, आणि दुसरा 14 आहे, 14चा वर्ग 196, आणि याला गुणिले 22 अंश छेद 7 आहे पाय. ते वजाबाकी केली, 11तनं 6 गेले, 5 राहिले, आजचा देऊन टाकला, 14तनं 10 गेले, 4 राहिले, आजचा देऊन टाकला, 4तनं 2 गेले 2, म्हणजे 22 अंश छेद 7 गुणिले 245, 7 त्रिक 21, बाकी 3 राहिले, 3 5 35, 7 5 35, 35 गुणिले 22 केलं, उत्तर किती येणार आहे 770, ज्या उत्तरापर्यंत आपण पोहोचलो. म्हणजे दोन्ही क्षेत्रफळ काढत बसलो नाही, तिथं दोन्ही सूत्र वापरलं, पाय आर स्क्वेअर पहिल्या वर्तुळाचं क्षेत्रफळ आहे वजा दुसऱ्या वर्तुळाचं पाय आर स्क्वेअर, आणि यांची वजाबाकी करायची आहे, आणि वजाबाकी आपण ती केलेली आहे. या पद्धतीने आपण करू शकतो. आता दुसरी जी पद्धत आहे आपल्या ते लक्षात ठेवायला तुम्हाला सांगितलेलं, 7 14 बोला बोला. 7 14 44, 7 14 44, 154 36. 7 सेंटीमीटर त्रिज्या, 14 सेंटीमीटर व्यास, 44 सेंटीमीटर परीघ, 154 चौरस सेंटीमीटर, म्हणजे परिमाण जे असेल ते 154 चौरस क्षेत्रफळ आणि अर्धवर्तुळाची परिमिती 36. आता या ठिकाणी एका ठिकाणी दिलेला आहे परीघ किती दिलेला आहे? पहिल्या याच्यामध्ये परीघ किती दिलेला आहे? 132. जी इथे किती झाली पहा बरं, तिप्पट झालेली, म्हणजे त्रिज्येची पण तिप्पट करा 21. इथे 3 पट झाली तर क्षेत्रफळ किती पट होतं? आता हे सरावाने तुमच्या लगेच लक्षात आलं पाहिजे. 3 पट त्रिज्या झाली तर क्षेत्रफळ 9 पट होणार आहे. 154ची 9 पट, 9 चौक 36 6, हातच्याले 3, 9 5 45 आणि 3 48, हातच्याले 4, 9 1 9 4 13, 1386 पहिल्या वर्तुळाचं क्षेत्रफळ आलं. आता या ठिकाणी दुसरं घेतलं, दुसऱ्या वर्तुळाचे परीघ दिलेले 88, म्हणजे या 44ची किती पट झाली? दुप्पट. त्रिज्येची काय होणार आहे? दुप्पट, 7ची दुप्पट 14, म्हणजे इथे 2 पट तर इथे 2 पट, म्हणजे दोन्हीकडे 2 2 पट. आता त्रिज्या दुप्पट झाली तर क्षेत्रफळ किती पट होणार आहे? 2चा वर्ग 4 पट, मग 154ची 4 पट, 150ची चौपट 600 होते, 4ची चौपट 16 होते, म्हणजे 616. हे त्रिज्या 14 सेंटीमीटर असणाऱ्या वर्तुळाचं क्षेत्रफळ. आणि यातला फरक विचारलेला आहे, वजाबाकी. 7न 6 गेले 0, 8तनं 1 गेले 7, 13तनं 6 गेले 7, 770 चौरस मीटर हे क्षेत्रफळामधला फरक आहे. म्हणजे पहा, पहिल्या गणितामध्ये आपण परिघावरून त्रिज्या काढली, त्रिज्यावरून क्षेत्रफळ काढलं आणि मग क्षेत्रफळातला फरक काढला. दुसऱ्या पद्धतीमध्ये आपण त्रिज्या काढली आणि दोन वर्तुळाचं क्षेत्रफळ काढत बसण्याऐवजी सूत्रामध्ये टाकून किंमत भरून आपण ते सोडवलं. आणि तिसऱ्यामध्ये ट्रिक वापरली, 7 14 44 154 36. या ट्रिकमध्ये पाहिलं आपण परीघ किती पट झालेला आहे, मग त्रिज्या तेवढीच पट असते, कारण परीघ व्यास आणि त्रिज्याचं गुणोत्तर सारखं असतं. आणि त्रिज्या याच्यावरनं मिळाली त्यावरून आपण क्षेत्रफळ काढलं. त्रिज्या आणि क्षेत्रफळाच्या मध्ये गुणोत्तर काय असतं तर वर्गाच्या पट्टीत बदलतात.
म्हणजे या पद्धतीनं आपण पटकन उत्तरापर्यंत पोहोचू शकतो. आणि परफेक्ट की हे गणित आपण पाहिलं तर किती वेळा झालो, हे 3च ओळीत गणित झाले. आपण पहिल्यांदा सोडवताना पाहिलं किती ओळी लागल्या आणि किती वेळ लागला. म्हणजे आपल्याला स्पर्धा परीक्षेला हा वेळ खूप महत्त्वाचा असतो. चला विद्यार्थी मित्रांनो, पुढील प्रश्नाकडे वळूया. प्रश्न लिहून घ्या. दोन वर्तुळांच्या त्रिज्यांचे गुणोत्तर 1:3 आहे, तर त्यांच्या क्षेत्रफळाचे गुणोत्तर किती? तर पहा, गणित पाहिलं तर एका ओळीचं आहे, पण आपल्याला हे समजून घ्यायचं म्हणलं तर त्याला त्रिज्या मानाव्या लागतील, त्याही 7च्या पटीत का, तर 7च्या पटीत मानल्या तर आपल्याला त्याचं क्षेत्रफळ काढता येतं. ओके, आता आपण सोडवूया. प्रश्न लिहून घ्या व्यवस्थित. त्रिज्या गुणोत्तर आहे 1:3, म्हणजे पहिल्या वर्तुळाची त्रिज्या जर 7 सेंटीमीटर असेल तर दुसऱ्याची असणार आहे 21. 7 आणि 21च का घ्यायचं, सोडवणं सोयीस्कर असतं. मग पहिल्या वर्तुळाचं त्रिज्या 7 आहे तर त्याचं क्षेत्रफळाचं सूत्र आहे पाय आर स्क्वेअर, 22 अंश छेद 7 गुणिले 7 गुणिले 7, 7 गेलेले 22 सत्ता 54 असे 154 आलं. दुसऱ्या वर्तुळाची त्रिज्या 21 आहे, मग त्याचं क्षेत्रफळ पुन्हा पाय आर स्क्वेअर, 22 अंश छेद 7 गुणिले 21 गुणिले 21, 7 त्रिक 21, 22 त्रिक 66 गुणिले 21, 66 गुणिले 21, 21 सक 26 असे, आजच्याले 12, 21 सक 26 असे, 126 आणि 6 132. आणि त्यांच्या क्षेत्रफळाचं गुणोत्तर विचारलेलं आहे, म्हणजे आपल्याला पुन्हा ते गुणोत्तर कसं काढावं लागेल, 154ला 1326. आता या 22न भाग जाणाऱ्या संख्या असतात, 22ने भाग जाऊया घालूया, 22 सत्ता 54 असे, 21 सक 26 असे, आजच्याले 12, 21 सक 26 असे आणि 12, सॉरी इथे आपल्याला चुकलंय, 126 आणि 12 138 होत आहे. 21 सक 26 असे राहिले 12, 12वर 6 घेतले 126, नाही 21 सक 26 21, 22 सक 32 असे, 22 सक 32 असे राहिले किती 6, 6वर 6 घेतले 66, 22 त्रिक 66, पुन्हा संक्षिप्त रूप दिलं 7 1 7, 7 9 63, म्हणजे 1:9 यांच्या क्षेत्रफळाचं गुणोत्तर येईल.
आता आपल्याला या ठिकाणी आपल्याला गुणोत्तर काढायचे फक्त. आपल्याला इथं क्षेत्रफळ किती आहे विचारलेलं नाही आहे. मग आपण केवळ सूत्र वापरले असते तर काय झालं असतो, या ठिकाणी केवळ सूत्रावरून आपण हे गणित समजून घेतलं असतं. पाय आर स्क्वेअर, इकडे पाय आर स्क्वेअर. किंमत भरताना काय केलं असतं आपण, दोन्ही बाजूला पाय पाय कॉमनच आहे, या तुम्ही घालून टाकला असता तर म्हणजे इकडं काय झालं असतं, आर स्क्वेअरला आर स्क्वेअर. म्हणजे तुम्ही जर असं केलं असतं 22 अंश छेद 7 गुणिले आर 7 दिलेलं आहे, 7 गुणिले 7, आणि इकडे दिलं असतं तर 22 छेद 7 गुणिले आर दिलेला आहे 21 गुणिले 21. दोन्हीकडे पायला पाय कॉमन गुणाकार करत न बसण्यापेक्षा इथे त्यांना गुणोत्तर आपल्याला पाहिजे ना, गुणोत्तर द्या ना, इथेच संक्षिप्त रूप द्यायचं आपल्याला, इथे गुणोत्तर काढणारच आहे ना. 7 एके 7, 7 त्रिक 21. पहा इथे कसं होईल पहा, 7 एके 7, 7 त्रिक 21, इथे 7 एके 7, 7 त्रिक 21, याचा गुणाकार 1 येतो, इथं गुणाकार 3 त्रिक 9 येतो. म्हणजे गुणोत्तर किती आलं, 1:9. आता हे जर आपण आपल्या ट्रिकने घेतलं असतं तर ट्रिकने काय वापरलं असतं आपण, आपलं काय सूत्र आहे ट्रिकचं, ट्रिकचं काय आहे म्हणा बरं, 7 14 44 154 36. ओके, मी एकाचं त्रिज्या 7 मानली तर दुसऱ्याचं 21 मानली पाहिजे, म्हणजे तिप्पट झाली, म्हणजे 42 व्यास येणार आहे.
काय तुला संध्याकाळी 5 वाजता किरणच्यात जायचंय बरं का.
आपल्याला व्यासची गरज नाही आहे, परीघ
ते हिचं डोहाळ जेवण आहे आज.
याची पण तिप्पट होणार आहे
काय ते पीयूचं
132, हे पण नाही. तर इथं काय होतं तुम्हाला माहिती आहे, आपण सांगितलंय वर्ग त्रिज्येच्या वर्गाच्या पटीत, इथे तिप्पट झालेली आहे, इथे 3 पट झालेले आहे, इथे किती होणार आहे, 9 पट होणार आहे.
त्या म्हणल्या तुम्हाला सांगितले का आपण
मी 9 घेतला तर 9 चौक 36, 3 9 5 45 आणि 3 48, 4 9 1 9 4 13, 154ला 36. संक्षिप्त रूप दिलं तर 1:9 गुणोत्तर येतं. पण आपल्याला एवढं करत बसायची गरजच नव्हती ना, आपल्याला माहिती आहे की त्रिज्येचं आणि क्षेत्रफळाचं काय गुणोत्तर होतं. तर इथे वर्गाच्या पटीत. त्रिज्या तिप्पट वाढली, क्षेत्रफळ 9 पट वाढणार. केवळ तेवढं माहिती असेल तर आपल्याला हा प्रश्न पाहिल्या पाहिल्या म्हणजे संपूर्ण प्रश्न वाचल्याबरोबर हे काही खर्च काम न करता त्रिज्येचं गुणोत्तर 1:3, क्षेत्रफळाचं गुणोत्तर दोन्हीचा वर्ग करायचा. 1चा वर्ग 1, 3चा वर्ग 9, म्हणजे काय होणार आहे 1:9. पर्याय क्रमांक 3 येणार आहे. या पद्धतीनं
पहा विद्यार्थी या मित्रांनो, सोबतच्या आकृतीत ओ हा वर्तुळाचा केंद्र आहे. OA म्हणजे आतील लहान जे वर्तुळ आहे त्याची त्रिज्या 3.5 सेंटीमीटर, रेख OB 7 centimetre, तर रेखांकित भागाचे क्षेत्रफळ किती? काय करावं लागेल पहा बरं. मोठ्या वर्तुळाचं क्षेत्रफळ काढावं लागेल, त्यातील आतील भागाचं क्षेत्रफळ वजा केलं की रंगवलेल्या भागाचं क्षेत्रफळ येईल. म्हणजे पहिल्यांदा मोठ्या वर्तुळाचं क्षेत्रफळ आपण काढू. क्षेत्रफळाचं सूत्र आहे पाय आर स्क्वेअर. मोठ्या वर्तुळाचं क्षेत्रफळ 22 अंश छेद 7 गुणिले मोठ्या वर्तुळाची त्रिज्या किती आहे 7 आहे, 7 गुणिले 7, 7 1 7, 22 सत्ता 54, 154 चौरस मीटर सेंटीमीटर, चौरस सेंटीमीटर हे मोठ्या वर्तुळाचं क्षेत्रफळ आलं. लहान वर्तुळाचं क्षेत्रफळ पुन्हा पाय आर स्क्वेअर 22 अंश छेद 7 गुणिले 3.5 गुणिले 3.5. आता दशांश चिन्ह गोंधळ करत असतील तर दशांश चिन्ह काढण्यासाठी एक एक घर वरती सरका, खाली एक एक शून्य वाढेल म्हणजे 10 छेद होईल. आता हुशार मुलांना काय अडचण नाही येते. 7 1 7, 7 5 35 म्हणजे 0.5 आलं. आता इथे त्यांनी गुणाकार केला 22 गुणिले अर्धा, 0.5 म्हणजे अर्धा आहे, म्हणजे 11 गुणिले 3.5, 11 5 55, 5 आले 11 ते 33 आणि 5 38, दशांश चिन्ह एका संख्येच्या अगोदर. आणि यातला फरक आपल्याला मोठ्याच्या क्षेत्रफळातून बारक्याचं वजा केलं की रंगवलेल्या भागाचं क्षेत्रफळ येणार आहे. म्हणजे इथे काय करता येईल, काय करावं लागेल, 154 वजा 38.5, 154.0 वजा 38.5.
10तनं 5 गेले 5 राहिले, 14तनं 9 गेले 5 राहिले, हातचा देऊन टाकला, 5तनं 4 गेले 1, 115.5 चौरस मीटर, पर्याय क्रमांक 3 येणार आहे. आता हेच आपण सूत्र मांडून करत बसलो, हे शॉर्टमध्ये आपल्याला करता आलं असतं. आपल्याला शॉर्टमध्ये करताना काय आहे, सूत्र काय आहे, पाठ झालं का नाही? 7 14 44, 154 36, 7 सेंटीमीटर त्रिज्या, 14 सेंटीमीटर व्यास, 44 सेंटीमीटर परीघ, 154 चौरस मीटर क्षेत्रफळ आणि 36 अर्धवर्तुळाची परिमिती. आता इथं त्रिज्या 7 आहे तर क्षेत्रफळ 154 एका गणिताचा आलं. दुसऱ्याची त्रिज्या काय आहे, 3.5 आहे, म्हणजे व्यास त्याचा 7 येणार आहे, परीघ त्याची निमपट होणार आहे. मग आता इथं निमपट नाही, त्याचं काय आपण दुप्पट झाली चौपट करतो. मग इथे एक अंश छेद दोनपट झाली म्हणजे एक अंश छेद चारपट करायचं, हे एवढंच लक्षात येण्यासाठी हे गणित मी घेतलेलं आहे. 154ची एक अंश छेद चारपट करायची म्हणजे 154 गुणिले एक अंश छेद 4, 4 त्रिक 12, 15तनं 12 गेले 3 राहिले, 3 9 4 34, 4 8 32, 34मधनं 32 गेले 2 राहिले, 2 वर मानाचा शून्य घेतला 20, 4 पंचे 20, हे 38.5. हे निमपट झाले की एक अंश छेद एकचा वर्ग 1 होतो, 2चा वर्ग 4, म्हणजे एक अंश छेद 4 पट करायचे. याची वजाबाकी करायची. 154मधनं 38.5, इथं दशांश चिन्ह तर काय नाही म्हणजे 0 असतो, म्हणजे शून्यातनं 5 जात नाही, मनाचा आजचा घ्या, मनाचा आजचा घेतला, 10तनं 5 गेले 5 राहिले, 4मधनं 9 जात नाही, मनाचा आजचा घ्या देऊन टाका, 14तनं 9 गेले 5 राहिले, 5तनं 4 गेले 1, एकाशी 1, 115.5 चौरस मीटर सेंटीमीटर हा क्षेत्रफळातला फरक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या पद्धतीने जर तुम्ही ट्रिक्स वापरल्या तर हे प्रश्न अत्यंत वेगाने व्यवस्थित आपण सोडवू शकतो. धन्यवाद मित्रांनो, भेटू पुढील भागामध्ये पुढील घटक घेऊन. धन्यवाद.